तर चला तर मित्रांनो, आले तुम्ही सगळे आपल्या चॅनलमध्ये, तुमचं स्वागत आहे सगळ्यांचं. जय हिंद. मित्रांनो, आपण आज पोलीसविषयी म्हणजे आज अठ्ठावीस सप अठ्ठावीस सप्टेंबर, आज वीर भगतसिंग यांचे जन्मदिवस. आपण आज नवीन बॅच सुरू करणार आहोत, पोलीस भरती मेन म्हणलं आज आपली पहिली बॅच आहे. टॉपिक आहे आपला गणित. मित्रांनो, आपण आज नवीन बॅच सुरू केली, टॉपिक आहे आपला गणित आणि आजचा जो टॉपिक आहे मेन पोलीस भरतीसाठी इम्पॉर्टंट म्हणजे काम, काळ आणि वेग, वेळ. तर मित्रांनो, आपण आपण सुरुवात करूया. पहिला प्रश्न घेऊया खूप चांगल्या प्रकारे. तर मित्रांनो, सगळ्यांना दिसतं हा प्रश्न थोडा पेन थोडा छाईमध्ये कमी आहे, त्याच्यामुळं असा फिकट फिकट दिसतो. आणि मित्रांनो, आपण खूप पहिल्यापासून बेसिकपासून हे प्रश्न खूप पोलीस भरतीची बॅच बघणार आहे. तर मित्रांनो, पोलीस भरतीले कामकाळ वेग, टक्केवारी, नफा तोटा, सरळ चक्रव्याज या विषयी आपण सगळे विषय कव्हर करू पोलीस भरतीच्या बॅचमध्ये. मित्रांनो, आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, कारण आपला जो व्हिडिओ अपलोड करू आपण लाईव्ह लाईव्ह काही ये लाईव्ह तर आपण येऊ शकत नाही मित्रांनो, आपल्याजवळ तेवढं कॅपॅसिटी नाही आहे, बोर्ड आपल्याकडे इलेक्ट्रिक इलेक्ट्रिक नाही आहे, हा पेनानं आपल्याला लिहावं लागतं. तर मित्रांनो, काही विषय नाही, आपण व्हिडिओ अपलोड करू, नंतर तुम्ही बघून घेऊ शकता. आपलं चॅनल सबस्क्राईब करून केल्यानंतर तुम्हाला आपल्या चॅनलची नोटिफिकेशन येणारच. तर मित्रांनो, आपण हा बेसिकपासून सुरुवात करूया आपल्या कामकाळ वेग हा टॉपिकला म्हणजे मॅथ. तर मित्रांनो, हे बघा, या ठिकाणी बेसिकपासून सुरुवात करूया. पंधरा मजूर एक काम काम पूर्ण करण्यासाठी दहा तास लागतात, तर पन्नास मजुरांना तेच काम पूर्ण करण्यासाठी किती तास लागेल? तर मित्रांनो, खूप बेसिकपासून आपण हे सुरुवात करूया. मित्रांनो, तुम्ही पण माझ्या मागे सुरुवात करा. पंधरा पंधरा मजुरांना एक काम पूर्ण करण्यासाठी किती तास लागतात? दहा तास लागतात. तर पन्नास मजुरांना तेच काम करण्यासाठी किती वेळ लागतो? पंधरा पन्नास मजूर. तर आपल्याला काय करायचं मित्रांनो, तास काढायचा आहे. काटाकाटी करायची मित्रांनो, हा झिरो कट, हा झिरो कट, पाच त्रिक पंधरा. तर मित्रांनो, पन्नास मजुरांना तीन तास लागतात. किती तास लागतात? पन्नास मजुरांना किती तास लागतात? तीन तास लागतात. तसेच पंधरा मजुरांना एक काम पूर्ण करण्यासाठी दहा तास लागतात, तर पन्नास मजुरांना तेच काम पूर्ण करण्यासाठी तीन तास लागतात. मित्रांनो, खूप सोप्या पद्धतीनं हा बेसिकपासून आपण या प्रश्न घेतला. तर मित्रांनो, यानंतर दुसरा प्रश्न लगेच घेऊया आपण. तर मित्रांनो, आपण दुसरा प्रश्न तुमच्यासमोर घेऊन येत आहे. मित्रांनो, खूप सोप्या पद्धतीने आणि ना सूत्र वापरता, सूत्र काय सूत्र वापरायचं काम नाही मित्रांनो, खूप सोप्या पद्धतीने आपण बेसिकपासून हा प्रश्न घेऊन येत आहे. दुसरा प्रश्न आहे मित्रांनो. तर बघा, वीस मजूर रोज सहा तास काम करून एक काम पंधरा दिवसात पूर्ण करतात, तर तेच काम पंधरा मजूर रोज आठ तास, किती तास?
रोज आठ तास आठ तास काम करून किती दिवसात पूर्ण करते? तर मित्रांनो हे बघा माझी सोडवण्याची टेक्निक आणि तुम्ही पण माझ्यासाठी सराव करा मित्रांनो. खूप सोप्या पद्धतीने आणि खूप एक सूत्र न वापरता. वीस वीस मजूर सहा तास काम करते. किती दिवसामध्ये करतात? पंधरा दिवसात करतात. किती दिवसात करतात? वीस मजूर सहा तास काम करून एक काम पंधरा दिवसात पूर्ण करतात. तर तेच काम पंधरा मजूर, किती मजूर? पंधरा मजूर किती रोज किती तास काम करते? आठ तास काम करते. आपल्याला काय काढायचं आहे? दिवस काढायचा आहे, म्हणजे आपल्याला डे काढायचा आहे, म्हणजे दिवस काढायचा आहे. तर मित्रांनो हे बघा या ठिकाणी गुणाकार भागाकार सगळ्यांना तर येतोच. हे बघा हे पंधरा गट, हे पंधरा गट, चार दोन्ही आठ, चार पंच वीस, बेत्रिक सहा, किती आले? दोघांचा गुणाकार. पाच आणि तीनचा गुणाकार केला किती आले? पंधरा. किती तास? पंधरा दिवसामध्ये ते करतात. किती दिवसात करतात? पंधरा दिवस. पंधरा मजूर रोज आठ तास काम करून किती दिवसात पूर्ण करतात? पंधरा दिवसात ते पूर्ण करतात. खूप सोप्या पद्धतीने मित्रांनो, आपला जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवजा. असेच तुम्हाला व्हिडिओ येणार प्रत्येक बॅचचा. आता हा पार्ट क्रमांक एक आहे. पुरा चॅप्टर होस तर बेसिकपासून कामकाळ वेग आपण तुम्हाला पूर्ण शिकवणार. तर मित्रांनो या ठिकाणी दुसरा व्हिडिओ आपण घेऊन येत आहे. तर या ठिकाणी मित्रांनो तिसरा प्रश्न असा आहे, मागचा प्रश्न तुम तुम्हाला सांगितला होता दिवस काढा. आता ह्या प्रश्नामध्ये थोडा वेगळा आहे. कामगार किती लागतील? प्रश्न वाचा. अठरा कामगार रोज आठ तास काम करून एक काम बारा दिवसात पूर्ण करतात. तर तेच काम रोज नऊ तास याप्रमाणे काम करून सोळा दिवसात पूर्ण करण्यासाठी किती कामगार? तर मित्रांनो या बघा आपल्याला कामगार काढायला सांगितलं आहे. तर बघा आपण कामगार कसे काढू. अठरा कामगार रोज आठ तास काम करून बारा दिवसात पूर्ण करतात. तर तेच तर तेच काम रोज बारा दिवसात पूर्ण करतात. तर तेच काम रोज नऊ तास करून याप्रमाणे करून सोळा दिवसात पूर्ण करण्यासाठी किती कामगार लागतील? किती कामगार काढायला सांगितले म्हणजे माणसं. तर बघा मित्रांनो काटाकाटी करून घेऊ जागेवरच. नऊ दोन्ही अठरा, आठ एक आठ, आठ दोन्ही सोळा, बेसकी बारा, दोघांचा गुणाकार सहा एक सहा, सहा दोन्ही बारा. तर सोळा दिवसात पूर्ण काम करण्यासाठी आपल्याला किती कामगार लागतील? बारा कामगार.
मित्रांनो अशा प्रकारे हा आपला तिसरा प्रश्न या ठिकाणी संपला. खूप सोप्या पद्धतीने खूप सोप्या पद्धतीने आपण बेसिकपासून जर तयार केली ना पोलीस भरतीला जर एक एक जर प्रश्न पाहिले ना गणितामध्ये तर ह्याच प्रकारे आपल्याला शंभर टक्के असेच प्रश्न दिसतात. तर मित्रांनो आपण चौथा प्रश्न तुमच्या समोर घेऊन येऊ. तर मित्रांनो चौथा प्रश्न आपण बघा, मागचा जो प्रश्न पाहिला त्याच प्रकारे हाच प्रश्न आहे पण थोडा वेगळा आहे. सोळा कामगारांना शंभर साड्या विणायला बारा एकवीस सॉरी एकवीस दिवस लागतात, तर दोनशे साड्या बारा दिवसात बारा दिवसामध्ये विणायला किती कामगार लागतील, किती कामगार लागतील. तर मित्रांनो बघा या ठिकाणी थोडा बेसिकपासून सुरू म्हणजे सुरू या प्रश्नाचा खूप सराव करावा लागतो. तर मित्रांनो या ठिकाणी बघा सोळा कामगार काढायचा आहे, खालचे दोनशे सा काढायचं काय, दोनशे साड्या आपल्याला काढायचं आहे, म्हणजे कामगार आपल्याला काढायचं आहे. तर या ठिकाणी उलटं करायचं मित्रांनो, दोनशे साड्या वर घ्यायच्या, किती दिवस आहे, एकवीस दिवस. जे शंभर साड्या होत्या पहिल्या सोळा मजुरांच्या त्या खाली घ्यायच्या, सोळा मजुरांच्या साड्या खाली घ्यायच्या आणि दोनशे साड्यांचे किती दिवस लागतात, वीस दिवस. हे असं करावं लागतं, सॉरी बारा दिवस. किती दिवस, बारा दिवस. तर बघा मित्रांनो कसं या ठिकाणी मी केलं असं तुम्हीच करा, आपल्याला काढायचं आहे कामगार. तर मित्रांनो बघा सोळा कामगारांना शंभर साड्या विणायला एकवीस दिवस लागतात, तर दोनशे साड्या विणायला दोनशे साड्या दोनशे साड्या बारा दिवसात विणायला किती कामगार लागतील. तर असं या ठिकाणी आपल्याला शॉर्टकट पद्धतीने आपण या ठिकाणी करू. हे झिरो कट, हे झिरो कट, बेसकी बारा, तीन दोन्ही सहा, तीन दोन्ही सहा, तीन साता एकवीस, आठ बी आठी सोळा, दोघांचा गुणाकार आठ साती छप्पन. तर दोनशे साड्या विणायला आपल्याला छप्पन कामगार लागतील. समजलं? खूप सोप्या पद्धतीने मित्रांनो. आणि अजून आपला पुरा कामकाळ वेग चॅप्टर होईस तर तुम्हाला तर सगळं स-, समजून जाईल, काहीच प्रॉब्लेम येणार नाही. जर आपल्याला काही अडचण आली तर यूट्यूब चॅनलला आपल्या चॅनलला तुम्ही मेसेज करा आणि आम्हाला कळवा तुम्हाला कोणता चॅप्टर म्हणजे कोणता प्रश्न अवघड वाटला, आपण त्याला परत शिकू. तर मित्रांनो तुम्ही कमेंट नक्की करा. तर आपण प्र-, पाचवा प्रश्न या ठिकाणी घेऊन येऊ समोर याच पद्धतीने.
तर मित्रांनो पाचवा प्रश्न खूप सोपा आहे. बेसिकपासून तर आपण हेच घ्यायला पाहिजे होतं, पण मग सुरुवात आपण दुसऱ्या प्रश्नापासून केली. तर मित्रांनो प्रश्न खूप मोठा आहे, पण मग काय करता मुलं सोडवताना बघून त्यांनाच प्रश्न कळत नाही. आता S S C J V police भरती, आर पी एफ हा एक्झाम चालू आहे, एम टी एस चालू आहे. तर मित्रांनो त्या ठिकाणी पण असेच प्रश्न विचारतात. मराठी सिलेबस झालेला आहे सगळ्या महाराष्ट्रातल्या सर्व विद्यार्थ्यांना. तर मित्रांनो आपण पोलीस भरतीची परीक्षा पण पोलीस भरती S S C J V मराठीतून सगळं काही आहे मराठीतूनच झालेलं आहे. तर बघा मित्रांनो हा प्रश्न काय म्हणतो, पीला एक काम पूर्ण करण्यासाठी सोळा दिवस लागतात, क्यूला तसेच तसेच क्यूला एक काम पूर्ण करण्यासाठी वीस दिवस लागतात. जर दोघांनी ते काम एकत्र केले तर ते काम पूर्ण होण्यासाठी किती दिवस लागतात दोघांनी? तर या ठिकाणी बघा बिना सूत्र काही बेसिक पासून काहीच सूत्र लावायचं काम नाही, सोपी पद्धत. तर मित्रांनो हे बघा, पी जे काम करतो किती दिवसात पूर्ण करतो? सोळा दिवसात. क्यू एकत्र पूर्ण करण्यासाठी वीस दिवस लागतात. क्यूला किती लागतात? वीस दिवस. तर मित्रांनो हे बघा आपण काय करू, दोघांचं किती दिवस लागतात? सोळा. पीला किती दिवस लागतात? सोळा दिवस. आणि क्यूला वीस दिवस. या दोघांची बेरीज करायची. काय करायची? दोघं जर मिळून जर सांगितलं असलं तर दोघांची बेरीज करायची. किती आली? सोळा आणि वीस तीस. किती आली? छत्तीस. तर बघा मित्रांनो या ठिकाणी बघा, चार चौक सोळा, चार नऊ छत्तीस आलं. आता इथं वर काही भाग जात नाही, दोघांचा गुणाकार वीस चौक ऐंशी, वीस चौक ऐंशी भागीला नऊ, नऊ नऊ एक्क्याऐंशी जात नाही, नऊ आठी बहात्तर, नऊ आठी बहात्तर, उरले आठ. तर मित्रांनो असा या ठिकाणी आपला प्रश्न येतो. भागाकार असा घ्यायचा, आ आ हे असं आपलं उत्तर. समजलं? या ठिकाणी प्रश्न म्हणजे दोघांनी पूर्ण दोघांनी मिळून जर ते काम पूर्ण करण्यासाठी असं त्याचं उत्तर किती? जर असं नाही आलं तर पॉईंटमध्ये येईल झिरो आठ, सॉरी झिरो, पुन्हा इथं असंच आठ येईल, खाली वरून झिरो, नऊ आठ बहात्तर म्हणजे आठ पॉईंट झिरो आठ असं येऊ शकतो. पण मग खास करून पेपरमध्ये हा असंच प्रश्न असंच उत्तर येऊ शकतो. तर मित्रांनो खूप बेसिक आहे, याला लसावी मसावीच्या ट्रूक ट्रिकनुसार सुद्धा सोडवता येतं. आणि जर दोघं मिळून जर असं जर विचारलं तर सुद्धा याची बेरीज करायची आणि उत्तर करायचं. मित्रांनो आपण पाचवा प्रश्न या ठिकाणी संपला. लगेच सहावा प्रश्न घेऊया.
तर बघा सहावा प्रश्न काय म्हणतो. मागच्या प्रश्नात आपण दोन व्यक्तीचे पाहिले, पी आणि क्यू. आता पी, क्यू आणि आर या तिन्ही व्यक्तीचं आपल्याला काम बघायचं आहे. हा प्रश्न पाहून तुम्ही म्हणलं असं चला आता तर बेरीज करायची पंधरा वीस यांनी असं करायचं, तसं काय नाही. याच्यात आपण एल सी एमची ट्रिक्स लावू, म्हणजे लसावी मसावी. लसावीची ट्रिक्सनुसार आपल्याला हे उदाहरण सोडवायचं आहे. कायच्यानुसार? लसावीची ट्रिक्सनुसार. तर बघा पी आणि क्यू हे बघा आपण या तिघांची नावं या ठिकाणी लिहू, पी, क्यू आणि आर. पी एक काम किती दिवसात पूर्ण करतो? बारा दिवसात, आणि क्यू पंधरा दिवसात आणि आर वीस दिवसात. तर मित्रांनो या तिघांचा जो लसावी आपण काढायचा आहे, अशी कोणती संख्या आहे ती तिघांना तिघांना भाग जातो. एल सी एम घ्यायचा. या ठिकाणी पंधरा चौक साठ होत्या, बारा पंच साठ होत्या, वीस त्रिक साठ होता, म्हणजे आपला एल सी एम झाला किती? साठ. बघा मित्रांनो या ठिकाणी बघा, आता काय करायचं, बाराना भाग द्यायचा एल सी एमला, बारा पंच साठ इथं लिहून ठेवायचं समोर, पंधरा चौक साठ इथं लिहून ठेवायचं, वीस त्रिक साठ. आता ज्या ठिकाणी आपण हा भाग दिला ना त्या भागांची बेरीज करायची. पाच आणि चार नऊ आणि हे प्लस तीन किती झाले? बारा. काय करायचं, एल सी एम किती आहे? साठ. आता एल सी एमला आपण साठनी, एल सी एम साठ आहे, आपली बेरीज किती आली? बारा आली. बाराना एल सी एमले भाग द्यायचा, किती आला पहा, बारा पंच साठ. जेव्हा ते तिघं एकत्र काम करतील ना ते किती दिवसात पूर्ण करतील? फक्त पाच दिवसामध्ये. समजलं? खूप सोप्या पद्धतीने मित्रांनो आपण खूप सोप्या पद्धतीने एल सी एम ट्रिक्सनुसार जर शिकवलं ना, खूप सोप्या पद्धतीने या ठिकाणी मी जसं केलं तसंच सर्व तुम्ही करत राहा. तिघांनी जर काम सांगितलं तर एल सी एम मेथड वापरा, याच्या तिघांचा लस एल सी एम घ्या म्हणजे लसावी घ्या आणि हे करा. तर मित्रांनो आज आपण एवढं शिकू. उद्या जे राहिलेला क्लास म्हणजे प्रश्न आपण उद्या घेऊ. कमीत कमी याच टायमात आपण सुरुवात करू. आणि आपणला चॅनल काही लाईव्ह लाईव्ह जर आपलं चॅनल येऊ शकत नाही, आपण आपला व्हिडिओ बनवून अपलोड करू, तर तुम्ही बघून घ्या. यूट्यूब चॅनलला आपल्या वा Fouji Lovers Fouji Lovers या यूट्यूब चॅनलवर आपलं चॅनल आहे मित्रांनो. मित्रांनो जर आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच कमेंट करा. आणि जर कशात जर प्रॉब्लेम आली असेल कोणत्या प्रश्नामध्ये तर आम्हाला मेसेज करा, टेक्स्ट मेसेज करा, सॉरी कमेंट करा मित्रांनो. आपण आज वीर भगतसिंग यांच्या जन्मदिवसानंतर आपण आज फौजी बॅच सुरू केली, म्हणजे फौजी बॅच यूट्यूब चॅनलवर आपण पोलीस भरती बॅच सुरू केली. आणि आजचा आपला टॉपिक आहे गणित. गणितचा प्रश्न टॉपिक आहे कामकाळ आणि पार्ट किती आहे उद्या, उद्या जो राहणार आहे पार्ट टू राहणार आहे. तर मित्रांनो धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.